सकाळच्या पारी पहाटेचे 5 वाजले होते. गोठ्यात गेलो तो गोठ्यात शेरी शेरी बा. आम्ही सगळी गोठ्यात गेलो की शेरीसुद्धा गोठ्यात येते. त्याच्या मागं गोठ्यातली मांजर एक असती. कधी धार काढती, कधी आम्हाला दूध भेटतं याच्या त्या घाईत असतात. आणि त्यांचा आवाज बी ओरडण्याचा चालू असतो की आम्हाला दूध भेटायला पाहिजे. कारण की सकाळच्या पारी पाठ 5 वाजता सगळ्या मांजरी अगदी आमच्या गोठ्यातच असतात. शेरी, मेरी आणि गोठ्यातली मनीमाऊ हे अगदी गोठ्यात मस्त इकडून तिकडून उड्या मारत असतात. ते बघा, तिथून बसून ती ओरडती की मला कधी दूध भेटतंय. आणि तिच्या जोडीला शेरी आणि मॅरी बी असतो त्यांच्या मागं, पण मॅरी जास्त नसतो. मॅरीला जास्त करून बाहेर थांबण्याची सवय. मॅरी 5 मिनटं येणार जाणार. पुन्हा घरात आलो की पुन्हा गोठ्यातली मांजर खिडकीत येऊन बसणार आणि ओरडणार. इकडं मॅरीची बी ओरडायची सुरुवात की पेडिगिरी खायची, त्याला भारी तयारी. तो बी काय म्हणणार, पहिली मला पेडिगिरी द्या. तोपर्यंत मॅरी काही शांत बसणार नाही, वर तोंड करून बघत राहणार. मॅरीचं लक्षच असतं कधी मला पेडिगिरी भेटती आणि मी खातो. एकदा खायला भेटली की शांत बसणार. अगदी आळोक्या पिळोक्या देणार की माणसाकं बघत राहणार की मला कधी देणार. असा आमचा मॅरी. पहा मग.